उपमुख्यमंत्री अजित पवारांची दुपारी 12 वाजता पत्रकार परिषद पार पडणार आहे. बारामतीच्या मंथन हॉल इथं अजित पवार भूमिका स्पष्ट करणार आहेत. आज पवार कुटुंबियांमध्ये तब्बल 1.5 तास बैठक झाली, तर बैठकीमध्ये काय चर्चा झाली या संदर्भातली माहिती अजित पवार देण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आज दुपारी 12 वाजता पत्रकार परिषद पार पडणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये अजित पवार आपली भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता आहे. आपले प्रतिनिधी जयकुमार जाधव फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. जयकुमार, 1.5 तासाची बैठक, त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी माध्यमांना दिलेली प्रतिक्रिया आणि आता अजित पवारांची पत्रकार परिषद पार पडणार आहे. काय नेमकं घडतंय राष्ट्रवादीच्या बाबतीत, काय नेमकं घडतंय पवार कुटुंबियांच्या बाबतीत?
विक्रांत, आपण बघतोय की बारामतीमध्ये राजकीय हालचालींना वेग आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. सकाळी 8:30 वाजून 27 मिनिटांनी उपमुख्यमंत्री अजित पवार हे शरद पवार यांचं बारामतीतलं जे गोविंदबाग निवासस्थान आहे तिथे दाखल झाले. एक तासाहून अधिक त्यांच्यात चर्चा झाली. या बैठकीला शशिकांत शिंदे उपस्थित होते, अमोल कोल्हे उपस्थित होते, तसेच राजेश टोपे होते. परंतु अजित पवार यांच्या पक्षाचे सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील हे या बैठकीला उपस्थित नव्हते. त्यानंतर तासाभरानंतर शशिकांत शिंदेंनी पत्रकार परिषद त्या ठिकाणी पत्रकारांना त्या ठिकाणी संवाद साधला. यावेळी त्यांनी असं सांगितलं की येणारी झेडपी जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, हे निवडणूक आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित लढणार असल्याचे चित्र त्यांनी तिथे या ठिकाणी स्पष्ट केलं. आता थोड्याच वेळात बारामतीतले जे कृषी विज्ञान केंद्राचं जे मंथन हॉल आहे त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार हे पत्रकार परिषद घेणार आहेत आणि यावेळी ते काय नेमकं त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे विक्रांत. परंतु येणारी जी निवडणूक आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची, या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित लढणार असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळेल. विक्रांत.
बरं, धन्यवाद जयकुमार तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अजित पवार हे आता या पत्रकार परिषदेमधून नेमकी कोणती भूमिका मांडतात, नेमकं काय स्पष्ट करतात, कालच्या निवडणुकीसंदर्भात, निवडणुकीतल्या पराभवासंदर्भात अजित पवार नेमकं काय बोलतात हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे.